नमस्कार मैत्रिणींनो, थोड्याच दिवसावरती होळी येत आहे, त्यासाठी आज आपण पुरणपोळी बनवतोय. तर बऱ्याच जणींना पुरणपोळी जी आहे ती परफेक्ट बनवायला येते, पण बऱ्याच जणींचं असं असतं की काही ना काही प्रॉब्लेम येतोच. तर त्यासाठी आज मी सविस्तर साधा सिंपल असा हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. ज्यांना पुरणपोळी येत नाही त्यांच्यासाठी यामध्ये भरपूर अशा टिप्स आहेत. आपलं पुरण पातळ होऊ नये, पीठ कशा प्रकारे मळावं, पुरण बनवण्याची छान साधी सोपी अशी पद्धत, याशिवाय आपली पुरणपोळी जी आहे ती मस्त मौसूद अशी बनवून तयार होते. पाहू शकता तुम्ही इथं माझ्या पोळ्या ज्या आहेत त्या कशा बनवून तयार झालेल्या आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी ज्यांना पुरणपोळी येत नाही त्यांच्यासाठी मी इथं ही समजावून सांगितलेली एकदम सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याशिवाय मी सांगितलेल्या भरपूर अशा टिप्स आहेत त्या तुम्हाला कशा वाटतात हेही मला तुम्ही नक्की कमेंट करा. तर चला इथं आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर काय करायचं आहे, आता आपण डाळ शिजायला घालतोय. तर डाळ मी अजिबात कधीही भिजवून घेत नाही. तुम्ही जर नवीन पुरणपोळी बनवत असाल, तुम्हाला येत नसेल तर डाळ भिजवायच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. तर तुमच्या आवश्यकतेनुसार डाळ घ्यायचे, ग्लासने, वाटीने किंवा डब्याने याचं माप तयार करायचं आहे. तुम्हाला किती पुरण लागतंय यानुसार इथं हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तर मी इथं एका वाटीचं प्रमाण केले आणि त्यांनी दीड वाटी डाळ घेतलेली आहे. ही डाळ जी आहे ती दोन वेळेला स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. डाळीला पॉलिश वगैरे असतं त्यामुळे डाळ धुवून घेणं आवश्यक आहे. तर आता आपल्याला पुरण पातळ होऊ नये म्हणून यामध्ये मोजूनच पाणी घालायचं आहे. तर त्यासाठी इथं मी जेवढं डाळ घेतली होती तेवढंच पाणी घेतलेलं आहे. पण काय करायचं आहे, आपण दीड वाटी डाळ आहे ना तर दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. मी इथं आज छोटं कुकर घेतलं आहे म्हणून पाणी जे आहे ते थोडंसं मी कमी वापरले, तरीही मला कमी वाटायला म्हणून मी आणखीन थोडंसं वरतून घातलं यामध्ये. तर दीड वाटी डाळ घेतली, तुमचं जे भांडं असेल त्याने तुम्ही दीड वाटी जर डाळ घेतली तर दोन भांडी पाणी घालायचं आहे. यामध्ये काहीही मी आता घातलेलं नाही आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याच्या मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजते. तुमचं जर डाळीचं प्रमाण जास्त असेल तर एखादी शिट्टी तुम्ही जास्त घ्या. तर इथं पाहू शकता माझं पाणी मी कमी घातलं होतं म्हणून वरतून डाळ थोडीशी कोरडी झाली, पण डाळ जी आहे ती खूप छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर कटाची आमटी करायची नसेल तर तुम्ही इथेच गूळ घालू शकता, पण मला कटाची आमटी बनवायची आहे कारण आमच्याकडे पुरणपोळी असली की कटाची आमटी ही हमखास असतेच. त्यासाठी इथं मी आता यामध्ये पाणी घातलेलं आहे, गॅस चालू केला आहे आणि मग या पाण्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्हाला किती आमटी बनवायची त्यानुसार पाणी घालायचं. आता इथं पाणी घालताना कुठलंही मोजमाप नसतं आणि आपण सुरुवातीला डाळ शिजवताना पाणी कमी घातलेलं आहे तर आपली डाळ करपू नये याचीही तुम्ही काळजी घ्या आणि मग नंतर गॅस तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर बंद करा. तर इथं हे जे पाणी घातले मी त्याला छान अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता.
म्हणजे डाळीचा अर्क जो आहे तो छान पाण्यामध्ये उतरला आहे. कटाच्या आमटीलाही छान चव येते अशा प्रकारे आमटी बनवल्याच्या नंतर मग. तर इथं काय काय केलं मी पाहू शकता तुम्ही, डाळ मस्त अशी शिजलेली आहे. खूप गाळही आपल्याला डाळ जी आहे ती शिजवून घ्यायची नाही, तसंही आपलं पुरण पातळ होतं मग. तर इथं डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या डाळीतले जे पाणी आहे ते संपूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी काय केलं मी, पुरणाची जी चाळणी आहे ती एका पातेल्यावर ठेवलेली आहे आणि यामध्ये जे आपलं डाळ पाणी जे आहे ते संपूर्णपणे घालून घ्यायचे. म्हणजे आपल्या डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून खाली जातं आणि जी डाळ आहे आपली शिजलेली ती वर राहते. तर इथं पाहू शकता मी सगळं हे गाळून घेतले. आता याच्यातून आमटीसाठी वेगळी डाळ आणि पुरणासाठी वेगळी डाळ अशा प्रकारे करायचं आहे. त्यासाठी मी सुरुवातीला दीड वाटी डाळ जी आहे ती शिजायला घातली होती. तर एका वाटीच्या मला पुरणपोळ्या करायच्या आहेत आणि जी अर्धी वाटी डाळ आहे ती कटाच्या आमटीसाठी मला ठेवायची आहे. त्यानुसारच मी इथं दीड वाटी प्रमाण घेतलेलं होतं. मग तर इथं पाहू शकता अंदाजे एक वाटीचं प्रमाण म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त अशी डाळ मी शिजलेली बाजूला काढून घेतले. तर आपण या वाटीने यामध्ये डाळ घातलेली होती, त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटीच गूळ घातलेला आहे. आता ही जी डाळ आहे ती आपली एक वाटीच राहिलेली आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर मी त्या हिशोबाने अर्धी वाटी गूळ घातला आहे आणि यामध्ये चार चमचे मी साखर घातलेली आहे. थोडीशी साखर जरूर घालायची म्हणजे आपल्या पुरणाला चांगली चव येते. गूळ आणि साखरेची दोन्ही मिक्स मिळून यामध्ये आता मी थोडीशी हळद घालत आहे. हळद जी आहे ती आपल्या आवडीनुसार घालायची, म्हणजे तुम्ही अगोदर घालता नंतर घालता. आमच्याकडे खूप जास्त पिवळी पिवळी अशी पुरणपोळी आवडत नाही, आम्ही कधी तशी करत नाही, म्हणून मी इथं किंचित हळद घातलेली आहे आणि सोबतच यामध्ये जायफळ किसून घालत आहे. जायफळ जे आहे ते इथंच घालायचे म्हणजे ते छान गुळासोबत शिजतं आणि मस्त असा आरोमा आपल्या पुरणामध्ये त्याचा उतरतो. त्यासाठी जायफळ जे आहे ते पुरण शिजते वेळेलाच घालायचे, नंतर शेवटी घालायचं नाही. आता हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे डाळ आणि गूळ जे आहे त्याला आपल्याला चरका देऊन घ्यायचा आहे. यासाठी जड बुडाचं भांडं वापरायचं आहे कधीही, कारण इथेही आपलं पुरण जे आहे ते करपू शकतं. जड भांड्यामध्ये ठेवायचं आहे म्हणजे आपलं हे जे गुळाचं मिश्रण आहे ते छान असं शिजतं. मध्ये मध्ये एक दोन वेळेला हलवून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनिट लागतात फक्त याला शिजायला. पाहू शकता आपलं पुरण अजिबात इथं पातळ झालेलं नाही, व्यवस्थित असं आपलं पुरण शिजत आहे. दोन तीन मिनिटांनंतर गूळ जो आहे तो छान एकजीव असा यामध्ये मिक्स होतो. आता आपलं पुरण इथं शिजून तयार आहे. पुरण कसं शिजलंय हे ओळखायचं कसं, तर पाहू शकता भांड्याचं ते सुटायला लागलेलं आहे. अशा प्रकारे भांड्यातून सुटायला लागलं की आपण समजायचं की आपला गूळ जो आहे तो छान असा डाळीमध्ये शिजलेला आहे. आणि आता हे आपल्याला वाटायला घ्यायचं आहे. तर गरम गरमच पुरण कधीही वाटायचं म्हणजे ते लवकर वाटतं. गूळ थंड झाल्याच्या नंतर पुरण आपलं दांडारून जातं किंवा कडक होतं, त्यासाठी कधीही गरम गरमच पुरण जे आहे ते वाटायला घ्यायचे. तर मी कुकरमधून डायरेक्ट पुरणाच्या चाळणीमध्ये घातले.
जे पाण्याचं भांडं होतं खाली कटाच्या आमटीचं ते मी बाजूला काढून ठेवलं. त्यामध्ये जी डाळ होती ती वाटून घेतलेली आहे. आणि मग आता हे जे पुरण आहे ते मी वाटून घेते. खाली दुसरं भांडं मी ठेवलेलं आहे, त्या जाळीमध्ये आपली ही जी शिजलेली डाळ आहे ती घालून घेतली. आणि मग अशा प्रकारे हे जे पुरण आहे ते आपल्याला वाटून घ्यायचे. तुम्ही पुरणपात्रामध्ये वाटू शकता किंवा मिक्सरमध्ये, पण ते व्यवस्थित वाटलं जात नाही मिक्सरमध्ये. शक्य तेवढं तर पुरणपात्राने किंवा पाटावर वंट्यावरही तुम्ही मग वाटू शकता. तर इथं संपूर्ण पुरण जे आहे ते माझं वाटून झालेलं आहे. खूप छान मस्त मौसूद असं आपलं पुरण जे आहे ते शिजून तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते खालीही आपलं पुरण किती मस्त असं तयार झालेलं आहे. ते अजिबात पातळ होत नाही, अजिबात आपली डाळ जास्त शिजत नाही. इथं पाहू शकता एकदम मोकळं सुटसुटीत असं आपलं पुरण जे आहे ते शिजून तयार झालेलं आहे. कुठंही मी वेगळी काहीही ट्रिक लावलेली नाही, काहीही केलेलं नाही. फक्त आपलं प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट असं घालायचं आहे, म्हणजे आपलं पुरण कधीही चुकत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्ष देऊन केल्या फक्त की आपला स्वयंपाक कधीच चुकत नाही. यासाठी मी म्हणले की तुम्हाला पुरणपोळी येतच नसेल अजिबात तरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्यांना येत असेल त्यांनीही पाहिला तरी चालतं, पण या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या मी ज्यांना येतच नाही त्यांच्यासाठी सांगितल्या. तर आता मस्त असं आपलं पुरण इथं वाटून तयार झालेलं आहे. पुरण गरम आहे, हे पुरण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. कधीही गरम गरम पुरणाची पोळी लाटायची नाही, तसं पुरण आपलं फुटतं. व्यवस्थित थंडगार करायचं आहे पुरण आणि नंतरच वापरायचे. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुम्ही हे आदल्या दिवशी रात्री करून ठेवू शकता आणि नंतर याच्या दुसऱ्या दिवशी पोळ्या बनवल्या तरीही चालतं. तर आता हे मी फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपण इथं पीठ मळायला घेऊयात. पीठ मळताना ही एकदम साधी सोपी अशी पद्धत वापरायची आहे. कधीही पुरणपोळी बनवताना चांगल्या क्वालिटीचे गहू वापरायचे आहेत. ज्या प्रकारे आपण मोदक बनवण्यासाठी कसं चांगले तांदूळ दळून आणतो त्या प्रकारेच पुरणपोळी बनवण्यासाठी कधीही चांगल्या क्वालिटीचेच गहू वापरायचे. आपण रोज चपातीला कुठलेही साधे गहू वापरत असू तरी पुरणपोळी बनवते वेळेला एक किलो का होईना अर्धा किलो चांगले गहू बारीक दळून आणायचेत आणि मग त्याचीच पुरणपोळी आपल्याला बनवायची आहे. मी यामध्ये मैदा कधीही वापरत नाही, मी मैद्याची पोळी कधीच करत नाही, फक्त गव्हाच्या पिठाचीच पुरणपोळी मी करते. तर इथं मी यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडंसं. आमच्याकडे हळद घालत नाहीत म्हणून मी घातली नाही. तुमच्याकडे घालत असेल, तुम्हाला पिवळ्या पोळ्या आवडत असतील तर तुम्ही जरूर घाला. तर इथं आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ज्या प्रकारे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्या प्रकारे पीठ मळून घ्यायचे. तर चपातीला कोणाला घट्ट पीठ लागतं, कोणाला पातळ लागतं, तर आपल्या आपल्या सवयीनुसार असतं ते, त्यानुसार आपल्याला इथं पीठ जे आहे ते मळून घ्यायचे. वेगळी अशी कुठलीही पद्धत वापरायची नाही. हा कणकेचा गोळा पाण्यामध्ये ठेवायचा नाही, काही नाही, फक्त हा झाकून दहा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. तोपर्यंत इथं पाहू शकता पुरण आपलं मस्त थंडगार झालेलं आहे. किती छान मौसूद असं आपलं पुरण जे आहे ते इथं बनवून तयार आहे. अजिबात त्याचा चिखल झालेला नाही, चिकट झालेला नाही, मोकळं सुटसुटीत आणि मौसूद असं आपलं पुरण जे आहे ते इथं बनवून तयार आहे. पाहिलं तुम्ही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने पुरण बनवलं आहे तरीही खूप छान असं आपलं पुरण तयार होतं. आपलं पुरण व्यवस्थित तयार झालं की पुरणपोळी आपोआपच त्याची चांगली बनते.
तर आता पुरणपोळी बनवायला सोपी जावी म्हणून काय करायचं आहे, आपण ज्या प्रकारे कणकीचे म्हणजे चपातीला जेवढी कणिक घेतो ना त्या प्रकारे त्याचे जे हा हलक्या हाताने छोटे छोटे असे लाडू बांधून ठेवायचे, म्हणजे पुरणपोळी बनवताना आपलं काम पटपट आवरलं जातं. आता या पुरण तयार आहे, तर आपण कणकेकडे वळूयात. कणिकही मुरलेली आहे, खूप जास्त वेळही भिजायला ठेवायची नाही, नाहीतर मग ती पातळ होते. आता याला पाणी वगैरे काहीही लावायचं नाही. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुला क तुम्हाला कपड्यामध्ये बांधून किंवा पाण्यामध्ये ही कणिक अजिबात ठेवायची नाही, कारण आपल्याला पुरणपोळी येत नाही. ज्यांना येत असेल ते ते तशा प्रकारे करू शकतात, पण ज्यांना येत नाही त्यांनी फक्त हे मळून ठेवायचे, झाकून ठेवायचे, फक्त हवा लागू नये म्हणून. आणि नंतर अशा प्रकारे तेल लावून लावून हलकंसं एक मिनिटभर याला मळून घ्यायचे. मी अगोदरच सांगितले, जे ज्या प्रकारे तुम्ही चपातीला कणिक मळता त्या प्रकारेच मळा, खूप पातळ आणि खूप घट्ट अशी मळू नका. तर तुमची चपातीला जशी कणिक असेल त्याप्रमाणेच तुम्ही मळून घ्या, कारण त्याप्रमाणे मग आपल्याला सोपं जातं. फक्त याला तेल लावून लावून फक्त मळून घ्यायचे, म्हणजे छान लवचिकपणा आपल्या पिठामध्ये तयार होतो. वरतूनही तेल लावायचे म्हणजे आपली कणिक सुकत नाही आपल्या पुरणपोळ्या होईपर्यंत. आपण जेवढी कणिक चपातीला घेतो तेवढीच कणकेचा इथं उंडा करून घ्यायचा आहे. तर मी इथं कणिक घेतलेली आहे, पुरणही आपलं तयार आहे. तर इथं पाहू शकता, पुरण जास्त आणि कणिक कमी अशा प्रकारे घ्यायचं नाही, कारण ती पो पोळी जी आहे ती तुम्हाला लाटता येणार नाही. तर जेवढं पुरण घेतले तेवढीच कणिक घ्यायचे, सेम प्रमाणामध्ये घ्यायचे. पुरण जरासं कमी घातलं तरीही चालेल, कारण आपण पुरणपोळी शिकतोय सध्या. पुरणपोळी आपल्याला चांगली बनवायला आली की आपण वेगवेगळ्या प्रकारे नंतर मग ट्राय करू शकतो. तर कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतले, हलक्या हाताने याचा अशा प्रकारे उंडा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये पुरण भरले, हलकंसं हलक्या हाताने हे काम करायचं, बंद करून घेतले. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती मी वरची काढून घेतले आणि अशा प्रकारे हाताने याला चपटं बनवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पुरण जे आहे ते संपूर्ण पुरणपोळीमध्ये एकसारखं पसरलं जातं. तर कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि हलक्या हाताने इथं पोळी जी आहे ती लाटून घ्यायची. पिठीला पिठी लावताना कंजूसी करायची नाही, भरपूर असं कोरडं पीठ याला लावायचं आहे. शेवटीला ते आपण रुमालाने पुसून काढू शकतो किंवा तव्यावरचं नंतर ते पुसून काढू शकतो, पण पिठी लावताना कंजूसी करायची नाही. पिठी जर नसेल तर आपली पुरणपोळी सरकत नाही, ती पोळपाटाला चिटकते आणि मग आपली पुरणपोळी फाटते किंवा ती व्यवस्थित लांबत नाही. तर इथं पुरणपोळी लाटून तयार आहे. पुरणपोळी लाटताना कधीही हलक्या हातानेच लाटायची आहे आणि मग ती तव्यावर घातलेली आहे. तवाही तुमचा चांगला असावा, म्हणजे पातळ वगैरे नसू नये, तशी पुरणपोळी मग करपते. जोपर्यंत आपल्याला पुरणपोळी व्यवस्थित येत नाही ना तोपर्यंत काय करायचे, पुरणपोळी लाटायचे आणि ती भाजून होईपर्यंत फक्त त्या भाजण्याकडेच लक्ष द्यायचे, दुसरी लाटण्याकडे लक्ष घालायचं नाही. पुरणपोळी भाजून खूप पटकन होते, त्यासाठी भाजण्यावरच लक्ष द्यायचे. आपण एवढं पुरण लाटाय बनवायला पो पोळी लाटायला मेहनत केलेली असते, ती इथं पुरणपोळी फुटून किंवा करपून आपली मेहनत वाया जाऊ नये यासाठी पूर्णपणे लक्ष आपल्या पुरणपोळी भाजण्याकडे द्यायचं आहे. तर इथं जे पुरणपोळी जी आहे ते पाहू शकता तुम्ही, मी पलटून घेतले, चांगली भाजले. याला तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावायचं आहे. पाहू शकता किती मस्त टम्म अशी आपली पोळी जी आहे ती फुगलेली होती. पोळी खूप जास्त वेळ फुगून राहत नाही, फक्त ती एक वेळेला फुगते, तिच्यामध्ये हवा बसना गेली, जास्त होईल की ती फुटते. फक्त ती एक वेळेला फुगून येणं महत्त्वाचं असतं. नाही फुगली तरी काही हरकत नाही, एक वेळेला नाही फुगणार, दोन वेळेला नाही फुगणार, चार वेळेला नाही फुगणार, पाचव्या वेळेला तरी फुगेल. नाही फुगली तरी हरकत नाही, फक्त पुरण व्यवस्थित आपलं पूर्ण पोळीमध्ये गेलं पाहिजे एवढी फक्त काळजी घ्यायची आहे. छान खरपूस अशी पोळी आपली भाजून घ्यायची आहे आणि ती काढून बाजूला ठेवायची. तर आता दुसरी पोळी आपण लाटायला घेतोय. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एक पोळी भाजून झाल्याच्या नंतरच दुसरी लाटून घ्यायची. तर ही मी कणिक घेतले, ती पुरी एवढी हलकीशी लाटून घेतली आणि त्यामध्ये मग नंतर पुरणाचा उंडा ठेवला आहे आणि अशा प्रकारे मग बंद करून घेते. तुम्हाला हाताने जरी उंडा नाही बनवता आला तरी अशा प्रकारे लाटून घेऊन याचा उंडा जो आहे तो आपण बनवू शकतो. उंडाही व्यवस्थित बनला पाहिजे म्हणजे पुरणपोळी ही व्यवस्थित आपली मस्त अशी तयार होते. हाताने फक्त हे अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे, कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे पिठी लावायला कंजूसी करायची नाही, भरपूर पिठी लावायची. लाटून झाल्याच्या नंतर जास्त वाटली तर ती आपल्या रुमालाने किंवा कपड्याने किंवा टिश्यू पेपरने ती पुसून काढायचे आणि नंतर मग आपली पोळी जी आहे ती भाजून घ्यायची. तर कधीही लाटते वेळेला हलक्या हाताने लाटायचे, कुठल्या बाजूला जाड राहिलेली असेल त्या बाजूला थोडं थोडं लाटून घ्यायचे आणि मस्त अशी पोळी जी आहे ती मग तयार होते. पुरणही व्यवस्थित असं सगळीकडे मस्त छान असं स्प्रेड होतं. तर पुरणपोळी इथं दुसरीही लाटून झालेली आहे. आता इथं पाहू शकता पहिली भाजून झाली की अशा प्रकारे मग तव्याला जे आहे ते पीठ चिटकतं, तर ते पुसून काढायचे म्हणजे दुसरी पुरणपोळी आपली काळपट होत नाही त्यासाठी. तर इथं तवा पुसून झालेला आहे, त्यावरती पोळी घालून घ्यायचे, हलकीशी एका बाजूने ती भाजून भाजू द्यायचे आणि नंतर मग ती पलटून घ्यायचे. एक वेळेला पुरणपोळी गरम झाली की ती खूप पटकन भाजते, त्यासाठी फक्त भाजण्याकडेच लक्ष द्यायचे, ही करपू द्यायची नाही आहे एवढं लक्षात ठेवायचे. पुरणपोळी एक वेळेला पलटली की ती आपोआपच फुगायला लागते. नंतर यावरती तेल तूप घालायचे. तेल तूप घालतानाही कंजूसी करायची नाही आहे. तुम्हाला तुपातली पोळी आवडत असेल तर फक्त तूप लावायचे, तेलातली आवडत असेल तर फक्त तेल लावायचे, पण भरपूर असं लावून घ्यायचे, कारण आपण लाटते वेळेला पिठी भरपूर लावलेली होती तर ती पूर्ण पिठी ओली झाली पाहिजे. अशा प्रकारे याला तेल किंवा तूप लावायचे आणि आपली पुरणपोळी मग ते कडक होत नाही, जास्त वेळ सॉफ्ट राहते, यासाठीही भरपूर अशा तेलाचा इथं आपल्याला वापर करायचा आहे. तर तेल तूप लावून झाल्याच्या नंतर दोन्ही बाजूनी छान खरपूस डाग पडेपर्यंत पोळी भाजायची, म्हणजे आपली पोळी छान मस्त खरपूस अशी तयार होते. फक्त करपू द्यायची नाही हे लक्षात ठेवायचे. पु कणकीचे उंडे बनवून ठेवायचे नाहीत हेही लक्षात ठेवायचे. पुरणाचे आपण गोळे बनवून ठेवले पण कणकीचे उंडे बनवून ठेवायचे नाहीत, तसं कणिक आपली कडक होते आणि तशीही पुरणपोळी आपली व्यवस्थित मग लाटली जात नाही हे लक्षात ठेवायचे. ताजा ताजा कणकेचा उंडा बनवायचा आहे आणि लगेच मग त्यामध्ये पुरण भरायचं आहे.
पुरणाला काही होत नाही, त्याच्या अगोदर लाडू बनवून ठेवले तरी, पण कणिक आपली हवेमुळे ती कडक होते आणि मग पुरणपोळी व्यवस्थित ती कणिक पसरत नाही मग लाटते वेळेला, म्हणूनही आपली पुरणपोळी फाटली जाते. तर इथं पाहू शकता मस्त अशा मी पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. छान खरपूस भाजायच्यात हेही लक्षात ठेवायचे. तशी पुरणपोळी खायला छान लागते. इथं पुरणपोळ्या मस्त अशा बनवून तयार आहेत. खूप छान मऊ लुसलुशीत होतात. आपण कमी पुरण घातले, भरपूर कणिक वापरले तरीही खूप छान अशी आपली पोळी जी आहे ती बनवून तयार होते. मी अगोदर दाखवल्याप्रमाणे एकदम मऊसूद अशी तयार होते. तर इथं पुरणपोळीचा व्हिडिओ आहे तो संपूर्ण झालेला आहे. कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कटाच्या आमटीचा जो व्हिडिओ आहे, रेसिपी आहे, ती मी वेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊन येते, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी खूप लांब झालेला आहे. पण व्यवस्थित सविस्तरपणे मला तुम्हाला समजावून सांगायचं होतं, यासाठी हा व्हिडिओ मी लांब बनवला आहे. आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि या होळीला तुमची पुरणपोळी कशी बनते हेही मला तुम्ही नक्की कमेंट करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.